सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, वातावरण बदलले, चिंता वाढली. उद्या 3 जुलै 2025 गुरुवार. उद्या देखील महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही जिल्ह्यांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर उद्याचा अंदाज, राज्यातील नेमक्या कोणत्या भागात, जिल्ह्यांमध्ये हा पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. मागील 2 दिवसांपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होत आहे, तर काही भागात ढगाळ वातावरण आहे. त्याबरोबरच उद्या देखील राज्यात वातावरणात मोठा बदल होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकणपट्ट्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्याच्या दरम्यान मोठा जोरदार मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात आणि सांगलीच्या काही परिसरात मोठा विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस उद्या होणार आहे. तर सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात यातील भाग बदलत झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भातील काही भागात उद्या मोठा पाऊस होणार आहे, तर काही भागात फक्त ढगाळ वातावरण राहील, मोठा पाऊस असणार नाही.
गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरात मोठा मुसळधार पाऊस उद्या होईल. तर अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरण राहील आणि यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला उद्या म्हणजेच 3 जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्यापासून राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. 4, 5, 6 जुलै रोजी देखील महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे, चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.